भारत बंदच्या समर्थनार्थ भंडारा शहरातील दसरा मैदान येथून जिल्हा कचेरीवर विविध सामाजिक संघटनांचा मोर्चा धडकला. केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील प्रस्तावित जातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमीलेयरचा निर्णय रद्द करावा या मागणीसाठी अनुसूचित जाती आणि जमाती आंबेडकरी सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज बुधवारला भारत बंद पुकारला. त्या बंदच्या समर्थनार्थ भंडारा जिल्हा बंद असा मोर्चा काढण्यात आला. बुधवारला सकाळी अकरा वाजता हा मोर्चा भंडारा शहरातील दसरा मैदान येथून काढण्यात आला. त्यानंतर दुपारी दोन वाजता भंडारा बंदचा मोर्चा जिल्हा कचेरीवर धडकला. मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. दुपारी चार वाजता दरम्यान त्रिमूर्ती चौकात सामाजिक चळवळीचे नेते तथा मोर्चाचे संयोजक परमानंद मेश्राम, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष किरण अतकरी यांच्यासह अनेक मान्यवरांनी सभेला संबोधित केले. या सभेत विविध आंबेडकरी आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते. भंडारा बंद या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट भंडारा जिल्हातर्फे जाहीर समर्थन देण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, महिला जिल्हाध्यक्ष अनिता गजभिये, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष संजय नासरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष माधवराव नारनवरे, यशवंत भोयर, अजय मेश्राम, दिलीप सोनुले, मधुकर भोपे, श्याम कांबळे, उषा रामटेके, मधुकर सुखराम, निलिमा रामटेके, शहाना खान, गुड्डू बांते, किशोर मुलुंडे कुंभलकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं चालवलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या मंचावर मला सरकारला असं सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं आपण ओबीसीची जनना जनगणना करत नाही तर तुम्हाला ओबीसी एकत्र करायचं नाहीये, कारण या देशामध्ये आपल्याला मनुवाद आणायचे आहे. ज्या पद्धतीनं आधीच्या काळामध्ये आमची आई बहिणी जेव्हा विधवा व्हायच्या आणि विधवा झाल्याच्या नंतर तिला सती जायची जी पद्धत होती ती सती जायची पद्धत पुन्हा या देशामध्ये लागू करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे आणि मनुवाद्यांचे लोक हे येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत. आणि म्हणून हा जो आपला जो मोर्चा आहे या मोर्चाला आमचा खऱ्या अर्थानं पाठिंबा आहे. आणि ही गोष्ट निश्चित रूपाने मी माननीय शरदचंद्र पवार साहेब जे देशाचे जाणते राजे आहेत यांना मी आता एक दोन दिवसातच मी मुंबईला जाणार आहे आणि निश्चित रूपाने मी त्यांच्यासमोर हा विषय समोर ठेवणार आहे. आणि मला असं वाटतं की सरकार खऱ्या अर्थानं आपल्या हाताला काम न देता तोंडाला काम देणारी सरकार झालेली आहे. आणि म्हणून अशा या भूलतापांना बळी न पडता आपण खऱ्या अर्थानं एकीचे बळ, सगळा समाज आपण जातीभेद बाजूला सारून सगळे लोक एक जर झालो आणि एकामेकाच्या लढ्यामध्ये जर हिरीने भाग घेतलो तर निश्चित रूपानं आपल्याला न्याय हक्काची लढाई हे रस्त्यावर उतरून पुढील काळामध्ये आपल्याला लढावं लागणार आहे. माझ्या मान्य शरदचंद्र पवार साहेब जिल्हा अध्यक्ष या नात्यानं माझ्या या अस्मितेच्या एल्गार या चळवळीला माझ्या पूर्णपणे पाठिंबा आहे. जय हिंद, जय भीम, जय जिजाऊ.